मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आतापर्यंत फक्त उद्धव ठाकरेंना शिंदेच्या शिवसेनेतील कार्यकर्ते असतील, नेते असतील, हे लोकच टीका टिप्पणी करायचे. बीजेपीचे थोडेफार नेते तेही उद्धव ठाकरेंवर टीका टिप्पणी करायचे. पण आता काँग्रेसवालेही उद्धव ठाकरेंवर वेगवेगळे आरोप लावत आहेत आणि इथपर्यंत की काँग्रेस जी इलेक्शन झाल्यावर EVMवर आरोप लावत होती की EVM hack झाला आहे, EVMमुळं आमचा पराजय झाला आहे, जर बॅलेट पेपरवर मतदान झालं असतं तर आमचंच बहुमत आलं असतं महाराष्ट्रात किंवा लोकसभेतसुद्धा, असं त्यांचं म्हणणं होतं. तर तीच काँग्रेस आता हळूहळू त्याला आपल्या चुका कळतायत आणि उद्धव ठाकरेंकडे त्यांनी आपला रोख आता वळवलेला आहे की महाराष्ट्रात जी पराजय काँग्रेसची झाली किंवा काँग्रेसला जितक्या जागा मिळायला पाहिजे होत्या तितक्या नाही मिळाल्या, तर त्याच्यामागे एकमेव कारण हे उद्धव ठाकरेच आहेत असं काँग्रेसचे प्रवक्ते कार्यकर्ते आता बोलायला लागलेले आहेत. उदाहरणार्थ कालच तहसीन पुनावाला, जे की प्रियंका गांधी यांचे जे पतिदेव आहेत त्यांची चुलत बहीण ही तहसीन पुनावाला यांची धर्मपत्नी आहे आणि मूळचे काँग्रेसचे हे हाडाचे कार्यकर्ते ज्याला आपण म्हणू शकतो असेच तहसीन पुनावाले आहेत. तहसीन पुनावालांनी अगदी अनेकदा आपल्याला स्पष्टपणे सांगितलेलं आहे की कितीही काँग्रेस लयाला जरी गेली तरीसुद्धा मी काँग्रेसचाच राहणार आहे आणि काँग्रेसने मला जरी ऑफिशियली सध्या आधिकारिक स्वरूपात जरी प्रवक्ता नियुक्त केलेलं नसलं तरीसुद्धा मी काँग्रेसलाच मतदान करतो आणि करत राहणार. तर याच तहसीन पुनावालांनी काल जयपूर डायलॉगला एक इंटरव्ह्यू दिला. संजय दीक्षित जे एक हिंदी यूट्यूब चॅनल चालवतात त्या यूट्यूब चॅनलवर तहसीन पुनावाला आलेले होते आणि त्यांनी Uddhav Thackeray यांच्या संदर्भात एक फार मोठं वक्तव्य केलेलं. त्यांचं म्हणणं आहे की काँग्रेसला उद्धव ठाकरेंची आघाडी करून सगळ्यात जास्त नुकसान झालेलं आहे. त्यांचं वक्तव्य मी एक थोडक्यात तुम्हाला वाचून दाखवतो. त्यांनी म्हटलं की 2024च्या लोकसभा निवडणुकीच्या अगोदरपासून मी म्हणतोय की शिवसेनासोबतची आघाडी काँग्रेसला महागात पडेल. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला काँग्रेसच्या कोर मतदारांनी मतदान केलेलं होतं. म्हणजे लोकसभा असेल किंवा विधानसभा असेल त्यात ज्या लोकांनी मतदान केलं ते मूळचे काँग्रेसचे मतदार होते असं तहसीन पुनावालांचं मत आहे. पुढे ते म्हणतात की दलित मुस्लिम यांनी काँग्रेसमुळे उद्धव ठाकरेंना मतदान केलं, ज्यांनी गर्वाने सांगितलं होतं की बाबरी मस्जिद आम्ही पाडली आहे, त्या लोकांना मुस्लिमांनी मतदान केलं, त्यामागचं कारण म्हणजे काँग्रेस होती. आणि मग जेव्हा तहसीन पुनावाला बोलत होते तेव्हा संजय दीक्षित यांनी थोडंसं मध्ये एक डेटा देत आपल्याला फीड केलं. त्यांनी म्हटलं की शिवसेना जेव्हा अखंड होती तेव्हा शिवसेनेला 18-19% मतदान यायचं, म्हणजे टोटल वोट शेअर जो आहे तो महाराष्ट्रात शिवसेनेचा 18 ते 19% होता. जेव्हा शिवसेना दुभागली आणि विधानसभेची निवडणूक झाली तर त्या 19-18 टक्क्यांमधला जो कोर वोटर होता, जो वोट शेअर होता, त्यातलं जवळपास 13.5% मतदार जो आहे तो शिंदेच्या शिवसेनेला गेला.
म्हणजे उरली सुरलेली जी शिवसेना आहे त्याला मिळाले 5 ते 6% मतदार. तर त्यातही तहसीन पुनावाला यांचं मत आहे की जे 5-6% जे अखंड शिवसेनेकडे जे टोटल 19% मतदान होते त्यातले जे 5-6% मतदार आज उद्धव ठाकरेंकडे उरलेले आपल्याला दिसतात, त्यातलेही जे मूळचे हिंदुत्ववादी विचारधारेवर मतदान करणारे मतदार होते ते शिंदेकडे न जाता BJPकडे वळले होते. म्हणजे ज्या लोकांना Uddhav Thackeray नको होते, ज्या लोकांना शिंदेही नको होते आणि ज्या लोकांचा विचारच असं झालं होतं की शिवसेनेला आता मतदान करायचंच नाही, शिवसेनाच्या ऐवजी आपण BJPला मतदान करू, तर त्यातलेही बहुतांश लोक ही BJPकडे वळलेली होती. त्यामुळे जो मतदार हा आज Uddhav Thackeray यांच्याकडे गेलेला दिसतोय तो मूळचा काँग्रेसचा आहे असं तहसीन पुनावाला यांचं म्हणणं आहे. आणि पुढे तर त्यांनी एक आरोपच केला शिवसेनेवर की काँग्रेसने आपला वोट शेअर हा शिवसेनेला दिला, पण त्याच्या बदल्यात काँग्रेसला काहीच भेटलेलं नाही. शिवसेनेला म्हणजे Uddhav Thackeray यांच्या पक्षाला आयते मतं आणून देण्याचं काम हे काँग्रेसने लोकसभेतही केलं आणि विधानसभेतही केलं. लोकसभेत काँग्रेसला याचा फायदा झाला आणि मिळून जुळून त्यांच्या जागा जास्त आल्या, पण विधानसभेच्या निवडणुकीत काँग्रेसला याचा सगळ्यात जास्त नुकसान झालेलं आहे. आणि मित्रांनो, तहसीन पुनावाला जे म्हणतायत ना ते याच्या अगोदर आमच्यासारख्या अनेक पत्रकारांनी किंवा छोटे मोठ्या यूट्यूबर्सनी तुम्हाला सांगितलेलं आहे. काँग्रेसची जी मुस्लिम मतं जी लोकसभेत ट्रान्सफर झाली, अँटी मोदी, अँटी BJP किंवा अँटी हिंदुत्व या नावावर जी आघाडी होती, या आघाडीचा उमेदवार ज्या ज्या जागेवर उभा होता त्यात BJPला सोडून काँग्रेस किंवा शिवसेना किंवा NCP म्हणजे शरद पवारांचा पक्ष यांचे उमेदवार ज्या जागेवर उभे होते त्या उमेदवाराला भरघोस दलित आणि मुस्लिम लोकांनी मतं दिलेली आहेत. आणि त्यामुळेच शिवसेना असेल, NCP Sharad पवारांची असेल किंवा काँग्रेस असेल यांचे जास्त उमेदवार लोकसभेत महाराष्ट्रात निवडून आलेले होते. पण विधानसभेत जो आहे तो गेम पूर्णपणे फिरला, कारण एकतर फडणवीसांनी पूर्ण गेम जो आहे तो हिंदुत्वावर खेळला आणि हिंदुत्वाशिवाय जे लोकल उमेदवार असतात ना, म्हणजे अजित पवारांकडे चांगले उमेदवार होते विधानसभेसाठी, शिंदेकडेही चांगले उमेदवार होते आणि BJPने सुद्धा अगदी काळजीपूर्वक ज्या ज्या लोकांच्या विरुद्ध अँटी इन्कम्बन्सी होती त्यांची उमेदवारी ही गायब केलेली होती, दिलेली नव्हती, रद्द केलेली होती आणि नवे उमेदवार त्या जागी दिलेले होते. त्यामुळे मुस्लिम मतदार जे आहेत ते विधानसभेमध्ये हे BJPलाही त्यांनी मतदान केलं, शिंदेनाही दिलं आणि अजित पवारांना तर देणारच होते, त्यात काही दुमत नव्हतं. त्यामुळे Uddhav Thackerayंना जो मुस्लिम मतदार लोकसभेत मिळाला तो विधानसभेत मिळाला नाही. आणि काँग्रेसचं कसं होतं की काँग्रेसचं म्हणणं होतं की आम्ही तुम्हाला मुस्लिम मतं देऊ आणि तुमची जी हिंदुत्ववादी मतं आहेत किंवा काँग्रेसची जी इमेज झाली आहे की काँग्रेस हळूहळू मुस्लिम लीग व्हायला लागली आहे, ती जी इमेज आहे ती शिवसेनेमुळे थोडीशी कमी होईल आणि हिंदू मतंसुद्धा काँग्रेसला ट्रान्सफर होतील. पण मुळात तसं झालंच नाही. जी हिंदुत्ववादी मतं जी Uddhav Thackerayंच्या अखंड शिवसेनेला अगोदर यायची ती मुळात ट्रान्सफर झाली शिंदेंच्या शिवसेनेला आणि काँग्रेसची मुस्लिम मतं ट्रान्सफर झाली Uddhav Thackerayंना.
आता उद्धव ठाकरेंकडे मतं नव्हतीच काँग्रेसला ट्रान्सफर करण्यासाठी, त्यामुळं काँग्रेसला काही मिळालंच नाही. आणि त्यामुळंच महाराष्ट्रामध्ये जी आज परिस्थिती काँग्रेसची झाली आहे ही उद्धव ठाकरेच एकमेव महत्त्वपूर्ण कारण या काँग्रेसच्या परिस्थितीमागे. आणि हळूहळू काँग्रेसच्या नेत्यांना आता हे कळायला लागलं. काँग्रेसचे जे मोठे मोठे नेते आहेत त्यांना उघडपणे हे बोलता येत नाही आहे, कारण आजही Uddhav Thackeray हे इंडी अलायन्स या गठबंधनचे हिस्सेदार आहेत, पार्टनर आहेत, त्यामुळे उघडपणे बोलता येत नाही आहे. पण तहसीन पुनावालासारखे जे काँग्रेसी आहेत, जे ऑफिशियली काँग्रेसशी जुडलेले किंवा प्रवक्ता नाही आहेत, ते लोक समोर येऊन आता ही गोष्ट बोलतायत, जी गोष्ट आम्ही अगदी पूर्वीपासून सांगत होतो की उद्धव ठाकरेंना आणि काँग्रेसला या दोघांना या गोष्टीचा फार मोठं नुकसान होणार आहे आणि जास्त करून काँग्रेसला. आणि राहुल गांधींना माझ्या मते हे अगोदरपासूनच माहिती होतं. त्यामुळे तुम्ही पाहाल की उद्धव ठाकरेंसोबत जेव्हाही स्टेज शेअर करण्याचं एक चान्स राहुल गांधींकडे आलं तेव्हा जास्तीत जास्त राहुल गांधींनी ते करण्यापासून स्वतःला टाळलं. एखादी सभा मुंबईत वगैरे घेतली असेल, पण इतर भागात जर तुम्ही बघाल तर महाराष्ट्रात इतर कुठेही सोबत स्टेज शेअर करताना राहुल गांधी आणि Uddhav Thackeray आपल्याला दिसलेले नाहीत. बाळासाहेबांचं नावसुद्धा एकदाही राहुल गांधींनी घेतलेलं नाही, कारण त्यांना माहिती होतं की ऑलरेडी आपली मतं जी आहेत मुस्लिम ती आपण लोकसभेत यांना ट्रान्सफर केलेली आहेत, त्याच्या बदल्यात आपल्याला काही भेटत नाही आहे. आणि जर ह्यांच्यासोबत जर आपण स्टेज शेअर केलं तर जी थोडीफार मतं जी आपल्याला मिळत आहेत ती सुद्धा गायब होतील, की यांच्या हिंदुत्वामुळं आमचीही मतं ही आम्हाला मिळणार नाहीत, काँग्रेसची मूळ मतं ही गायब होत आहेत, याचं नुकसान काँग्रेसला होतं आहे, मुळावर आघात हा महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंमुळे होतोय हे राहुल गांधींना चांगल्या प्रकारे माहिती होतं. त्यामुळे Uddhav Thackeray जेव्हा म्हणत होते की मला मुख्यमंत्रीपदाचा चेहरा करा, आणि मुळात जर आपण विचार करायला गेलो तर जर चेहरा केला असता उद्धव ठाकरेंना तर महाविकास आघाडीला जास्तच मतं पडली असती, पण काँग्रेसला याचं नुकसान झाला असता, जे की राहुल गांधींना चांगल्या प्रकारे माहिती होतं. त्यामुळे Uddhav Thackeray दिल्लीत जरी गेले असले तरीसुद्धा त्यांच्या मागणीला जास्त महत्त्व दिलं गेलेलं नव्हतं आणि स्पष्टपणे त्यांना सांगण्यात आलेलं होतं की जास्त आमदार ज्या पक्षाचे येतील त्या पक्षाचा मुख्यमंत्री हा होईल. निवडणुकीच्या परिणामाच्या पूर्वी आम्ही कोणालाही मुख्यमंत्री पदाचा चेहरा घोषित करणार नाही. आणि मग तोंड खाली करून उद्धव ठाकरेंना कसाबसा निवडणूक निपटवावी लागली आणि त्याचाच नुकसान या तिन्ही पक्षांना झाला. आणि तहसीन पुनावाला जे म्हणताय ते अगदी उचित आहे की काँग्रेसने जे अलायन्स शिवसेनासोबत केलं, म्हणजे उद्धव ठाकरेंसोबत केलं, त्याचं शिवसेनेला म्हणजे उद्धव ठाकरेंना फायदा झाला, मुस्लिम मतं त्यांना मिळाली, पण काँग्रेसला याच्या बदल्यात काहीच मिळालेलं नाही. उलट त्यांच्या जागा या कमी झाल्या, त्यांचे जे मूळचे मतदार होते ते शिवसेनेकडे ट्रान्सफर झाले, पण त्याच्या बदल्यात जी हिंदू मतं ही काँग्रेसला येणार होती ती त्यांच्यापर्यंत कधी पोचलीच नाहीत, कारण ती मतं एकनाथ शिंदे आणि BJPकडे ट्रान्सफर झाली.
त्यामुळे काँग्रेसची जी आज परिस्थिती झाली आहे त्याच्यावर एक शेर आहे. वसीम बरेलवी म्हणून उत्तर प्रदेशचे एक फार पॉप्युलर प्रसिद्ध उर्दू कवी आहेत, त्यांचा एक शेर आहे. तो शेर अगदी काँग्रेसच्या आजच्या परिस्थितीवर एकदम प्रॉपरली बसतो. त्यामुळे मला वाटलं की तो शेर तुम्हाला ऐकून दाखवावाच. तर शेर असा आहे की हमें तो अपनों ने लूटा, गैरों में कहाँ इतना दम था, मेरी कश्ती वहाँ डूबी जहाँ पानी कम था. अशीच परिस्थिती काँग्रेसचीही झालेली आहे. जेव्हा महाराष्ट्रात ही जीत जवळ वाटत होती की सरकार तर येणारच आहे, फक्त मंत्रिपद वाटून घ्यायची आता फक्त गरज आहे, आणि त्यामुळे तुम्ही पाहाल की मुख्यमंत्री कोण होणार, कुठलं मंत्रिपद कोणाला भेटणार, हे निवडणुकीपूर्वीच यांच्यामध्ये भांडणं लागलेली होती. आणि मग जेव्हा ज्या ठिकाणी पाणी कमी होतं, अगदी विजय जवळ होता, त्याच ठिकाणी काँग्रेसची जी नैया आहे, जी जहाज आहे ती डुबली. आणि डुबण्यामागचं कारण काय, तर Uddhav Thackeray. आणि त्यामुळे आजही काँग्रेसचे अनेक नेते समोर म्हणत नाहीत, पण मागे बॅकडोर अनेक पत्रकारांना असं सांगताना दिसतात की जेवढं होईल तेवढं काँग्रेसने शिवसेनेपासून लांब राहिलं पाहिजे. कारण आजही तुम्ही पाहाल तर Uddhav Thackeray हे अँटी हिंदू जरी झालेले असले तरीसुद्धा सांगतात की आम्ही हिंदुत्ववादी आहोत. सावरकरांचा मुद्दा आला की आम्ही सावरकरांच्या बाजूने आहोत. मग या विचारांचा जो नुकसान आहे तो काँग्रेसला भुगतावा लागतोय. त्यामुळे काँग्रेसच्या अनेक नेत्यांचं म्हणणं आहे की जेवढं होईल तेवढं उद्धव ठाकरेंना काँग्रेसपासून लांब ढकललं पाहिजे. आणि आता तर वोट शेअरवरही नुकसान झालं आहे. त्यामुळं जेवढं होईल तेवढं पुढची निवडणूक जेव्हा विधानसभेची येईल तेव्हा तरी काँग्रेसनी स्वतंत्र जर निवडणूक लढवली तर जास्त फायदा होईल. कारण आघाडी का केली जाते? मतं विभागू नयेत म्हणून. एकमेकांची मतं ही दुसऱ्या पक्षाला न जाता सगळ्याच पक्षांचा म्हणजे आघाडीचा मिळून एका जागेवर एक उमेदवार असावा आणि सगळी मतं विचारधारेच्या बेसिसवर त्यालाच मिळावी. जर ही मतं आपल्याकडे न येता शिंदेकडे, BJPकडे जर डायव्हर्ट होत असतील तर उद्धव ठाकरेंसोबत आघाडी करून काँग्रेसला काडी मात्र फायदा होत नाहीये. मग आघाडी न करता जर स्वतंत्र निवडणूक लढवली तर काँग्रेसला जास्त फायदा आहे याचा. त्यामुळं माझंही असं काँग्रेसला मत आहे की बाबा नो, उद्धव ठाकरेंपासून जेवढी तुम्हाला लांबी साधता येईल तेवढी साधा. Uddhav Thackeray आपल्या पक्षाला संपवण्यासाठीच कार्यरत आहेत. जर तुम्हाला महाराष्ट्रात काँग्रेस जगवायची असेल तर काँग्रेसला शिवसेनेपासून, शरद पवारांच्या पक्षापासून वेगळं करा आणि आपल्या शक्तीवर निवडणूक लढवण्याचा प्रयत्न करा. तेव्हाच तुम्ही BJP सोबत किंवा BJP समोर उभं राहण्याची ताकद तरी तुम्हाला प्राप्त होईल. नाहीतर मग जी दुर्दशा विधानसभेत झाली आहे तीच पुढच्या विधानसभेत सुद्धा होणार आहे आणि हे अटल सत्य आहे, हेच होणार. असो मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.